रात्र शांत, भयान आणि कधीकधी तर ती तुमच्या आयुष्यात असं काही सोडून जाते जे तुम्हाला आयुष्यभर झोपू देत नाही. तुम्हाला कधी असं वाटलंय का की तुम्ही नकळतपणे एखाद्या अशा गोष्टीचा भाग बनला आहात जी या जगाचीच नाही, एका अशा प्रवाशाचा जो अदृश्य आहे, पण त्याची उपस्थिती तुम्हाला आतून थरथर कापायला लावते. आज मी तुम्हाला एका रिक्षा चालकाच्या आयुष्यातील एका अशाच रात्रीची गोष्ट सांगणार आहे, ज्या रात्रीने त्या रिक्षा चालकाला एक वेगळं सत्य दाखवलं. नमस्कार मित्रांनो, मराठी भयकथा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि त्या बेल आयकॉनला पण दाबा, जेणेकरून आपल्या पुढच्या भयानक कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सुरू करूया आजची थरारक गोष्ट. माझं नाव राजू. अहमदनगर म्हणजे आता आपलं अहिल्यानगर हे माझं शहर. तसं बघायला गेलं तर हे काही मुंबई पुणे नाही, पण तरीही रात्रीच्या वेळी इथले रस्ते कधीकधी भयान शांत वाटतात. मी एक ऑटोवाला, रोज सकाळी लवकर उठून कामाला लागतो आणि रात्र होईपर्यंत प्रवासी इकडून तिकडे नेत असतो. हे माझं रोजचंच काम, माझं आयुष्य. आमचं घर तसं खूप मोठं नाही, लहानसंच घर आहे, पण त्यात आम्ही सगळेजण गुण्या गोविंदानं राहतो. घरात माझे आजोबा, माझे आई-वडील, माझी बायको आणि आमची दोन लहान मुलं आहेत. सकाळी वडिलांना कामावर आणि मुलांना शाळेत सोडायचं असतं, तेव्हा ऑटो सुरुवातीला थोडा वेळ कुटुंबासाठी धावते. दिवसाढवळ्या रस्त्यावर ऑटो चालवणं एक गोष्ट आहे, पण रात्रीच्या शांत वेळी गाडी चालवणं ही वेगळीच गोष्ट आहे. दिवसभर मिळवलेल्या पैशातून घर चालतं, मुलांची शाळा, आजोबांची औषधं, एवढंच काय ते. मोठमोठ्या स्वप्नांची माझ्यासाठी अजून तरी काही सोय नाही. फक्त एवढं पुरेसं आहे की माझ्या घराला आणि माझ्या माणसांना कधी काही कमी पडू नये. काही महिन्यापासून माझे आजोबा खूप आजारी आहेत. त्यांना चालताना त्रास होतो आणि कधीकधी तर ते बोलता बोलता थकून जातात. आम्ही त्यांना अहिल्यानगरच्या एका नामांकित रुग्णालयात दाखल केलं होतं. ते रुग्णालय तसं जुनं आहे आणि त्याच्याबद्दल लोकांमध्ये काही वेगळ्या चर्चा आहेत. रात्री अपरात्री तिथून जाण्याबद्दल काही जण बोलत असतात, पण मी असल्या गोष्टींवर फारसा विश्वास ठेवत नाही. मी एक प्रामाणिक माणूस, कामावर लक्ष देणारा. दिवसा काम असो की रात्री, मला फक्त माझ्या घरच्यांची काळजी होती. माझ्या आजोबांची तब्येत, त्यांच्या औषधांचा खर्च, हे सगळं माझ्या मनात नेहमीच घोळत असतं. मी रोज रात्री काम संपवल्यावर, जेवण झाल्यावर थकलेला असतो तरी ऑटो घेऊन आजोबांना भेटायला रुग्णालयात जायचो.
त्यांना पाहिलं की मला थोडं बरं वाटायचं. त्या दिवशीही असंच काहीसं झालं होतं. रात्रीचे साधारण अकरा साडे अकरा वाजले असतील. मी आजोबांना भेटून रुग्णालयातून बाहेरच पडत होतो. ते खूप अशक्त दिसत होते आणि त्यांना बघून माझं मन अजूनच गलबलून गेलं होतं. आजोबांना लवकर बरं करायचं हे एकच ध्येय होतं माझ्या डोळ्यांसमोर. रुग्णालयाचा परिसर तसा शांत होता. काही ठिकाणी दिवे होते, पण काही कोपरे अंधारात बुडाले होते. रुग्णालयाच्या मागच्या बाजूला जुनं स्मशान आहे असं ऐकलं होतं, त्यामुळे त्या भागात थोडी शांतता जाणवायची खरी. मी रुग्णालयाच्या मुख्य गेटमधून बाहेर पडलो आणि माझ्या ऑटोच्या दिशेने चालू लागलो. मनात हजार विचार होते. आता एक शेवटची फेरी मिळाली तर थोडी जास्त कमाई होईल आणि ती आजोबांच्या औषधासाठी कामाला येईल. मला स्वतःला खूप थकवा आला होता, पण परिस्थितीमुळे माणसाचा थकवा काहीच लागत नाही. मी ऑटोमध्ये बसलो, चावी फिरवली आणि गाडी स्टार्ट केली. आजोबांच्या तब्येतीच्या विचारातच मी ऑटो मुख्य रस्त्यावर घेतली. शहर हळूहळू झोपायला लागलं होतं आणि रस्ते सामसूम होत चालले होते. मी ऑटो मुख्य रस्त्यावर घेतली आणि नेहमीप्रमाणे स्टेशन रोडच्या दिशेने निघालो. आत्तापर्यंत शहरातला गोंगाट पूर्णपणे शांत झाला होता. फक्त दूर कुठेतरी एखादा कुत्रा भुंकण्याचा आवाज यायचा किंवा कधीकधी एखादा ट्रक जड आवाजात रस्ता कापत जायचा. रस्त्यावरचे दिवे लांबवर पिवळसर प्रकाशाची एक रेघ तयार करत होते, पण त्या प्रकाशाच्या पलीकडे एक अनामिक अंधार होता. माझ्या मनात आजही आजोबांच्या तब्येतीचाच विचार घोळत होता. त्यांची खोकल्याची उबळ, त्यांच्या चेहऱ्यावरचा थकवा मला आठवणी काटा आला. अचानक रुग्णालयाच्या जवळ एका बस थांब्यावर माझ्या ऑटोच्या लाईटमध्ये एक आकृती दिसली. मी ब्रेक दाबला. ती एक स्त्री होती. तिने पांढऱ्या रंगाची साडी नेसली होती, जी रात्रीच्या अंधारात अधिकच फिकट दिसत होती. तिचे केस थोडे विस्कटलेले होते आणि चेहरा पूर्णपणे झाकला नसला तरी त्यावर एक अस्पष्ट उदासी आणि थकवा जाणवत होता. ती रुग्णालयाच्या बाजूनेच आली होती की तिथेच उभी होती हे मला आठवत नाही, पण तिच्या डोळ्यात एक विचित्र प्रकारची उदासीनता होती, जणू काही ती खूप दूरच्या विचारात हरवली होती. मी तिला विचारलं, कुठे जायचंय ताई? तिने एकही शब्द न बोलता एका जुना किंचित फाटलेला कागद माझ्या दिशेने सरकवला. त्यावर एक पत्ता लिहिला होता. मी पत्ता पाहिला. तो अहिल्यानगरच्या पॉश एरियातला एका मोठ्या बंगल्याचा पत्ता होता. इतक्या रात्री या भागात प्रवासी मिळणं तसं दुर्मिळच आणि इतक्या मोठ्या घरात राहणारी व्यक्ती रात्रीच्या वेळी एकटी बसस्टॉपवर, मला थोडं आश्चर्य वाटलं, पण मी जास्त विचार केला नाही. शेवटी प्रवासी मिळाला होता. मी तिला ऑटोमध्ये बसायचा इशारा केला. ती चुपचाप एका क्षणात मागच्या सीटवर येऊन बसली. तिच्या येण्याने ऑटो जराही हलली नाही.
ना सीट हलल्याचा आवाज आला. जणू काही तिचं वजनच नव्हतं. ऑटो सुरू झाली आणि त्या क्षणापासूनच मला एक विचित्र थंडीची लहर जाणवली. बाहेर तशी थंडी नव्हती, पण ऑटोच्या आत, विशेषतः मागच्या सीटवरून एक अनामिक गारठा माझ्या पाठीतून सरकून गेला. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. मी आरशातून तिला पाहण्याचा प्रयत्न केला. ती अजूनही खाली मान घालून बसली होती. तिच्या केसांमुळे तिचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. तिच्याकडून कोणताही आवाज येत नव्हता, ना श्वासोश्वासाचा ना बांगड्यांचा. एक भयान शांतता ऑटोमध्ये पसरली होती, जी मला अस्वस्थ करत होती. मी तसा धाडसी माणूस, असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, पण त्या शांततेत मला एक विचित्र अनामिक सुगंध येऊ लागला. तो कशाचा सुगंध होता हे मला आठवत नाही, पण तो काहीतरी जुन्या वाळलेल्या फुलांसारखा किंवा एखाद्या जुन्या मंदिरातून येणाऱ्या वासासारखा होता. तो सुगंध जेवढा आकर्षक होता तेवढाच तो अस्वस्थ करणाराही होता. मी मागे वळून पाहिलं, पण मला काहीच दिसलं नाही. फक्त अंधार आणि तिच्या पांढऱ्या साडीचा अस्पष्ट आकार. मी पत्त्यानुसार ऑटो त्या पॉश एरियाच्या दिशेने नेला. रस्त्यातून जाताना मला अनेक वेळा असं वाटलं की मागच्या सीटवरून कोणीतरी मला एकटक बघत आहे. मी आरशातून पाहिलं की तिची मान अजूनही खालीच होती, पण तरीही तिची नजर माझ्या पाठीवर होती असं मला सारखं जाणवत होतं. माझ्या हाताला घाम सुटला होता आणि मला उगाचच गलबलल्यासारखं वाटू लागलं. शहराचे दिवे मागे पडले आणि आम्ही एका निवांत झाडांनी वेढलेल्या रस्त्यावर आलो. आजूबाजूला मोठे बंगले होते, पण सगळे शांत होते, जणू काही ते झोपले होते. जसा जसा आम्ही त्या बंगल्याजवळ येऊ लागलो तसा तसा ऑटोमधील गारठा वाढत गेला. मला माझ्या स्वतःच्या श्वासाचा आवाज ऐकू येत होता. माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं होतं. मी आता त्या स्त्रीकडे अधिक लक्ष देऊन पाहत होतो. तिचा चेहरा अजूनही स्पष्ट दिसत नव्हता, पण मला तिच्या डोळ्यात एक चमक दिसल्याचा भास झाला. जणू काही ती मला आरशातूनच पाहत होती, जरी तिची मान खाली असली तरी. माझ्या शरीरात एक प्रकारची कंपनी जाणवू लागली. अखेर आम्ही पत्त्यावर पोचलो. तो एक भव्य पण जुनाट दिसणारा बंगला होता. त्याच्या कंपाऊंडमध्ये उंच झाडे होती आणि बंगल्याला लागून असलेला रस्ता तसा निर्मनुष्य होता. बंगल्याच्या गेटला एकही दिवा नव्हता. संपूर्ण परिसर अंधारात बुडालेला होता. मी ऑटो गेटसमोर थांबवली. मी मागे वळलो आणि भाड्यासाठी विचारणार इतक्यात ती महिला ऑटोमधून उतरलीही. ती इतकी वेगाने उतरली की मी तिला थांबा म्हणण्यापूर्वीच ती बंगल्याच्या मुख्य दाराकडे वेगाने चालू लागली. मी आवाज देणार इतक्यात ती बंगल्याच्या दाराजवळ पोचली आणि दाराला धक्का देऊन आत गेली. मी गोंधळलो. तिने भाडे दिले नव्हते. मला खूप राग आला, पण त्या रागापेक्षा जास्त मला एक अनामिक भीतीही वाटली. इतकी वेगाने ती कशी निघून गेली? एकही शब्द न बोलता. तिचा चेहरा पूर्णपणे पाहताही आला नाही. ही कसली बाई होती? मी ऑटोमधून उतरलो. रात्रीच्या त्या शांततेत फक्त माझ्या बुटांचा आवाज घुमत होता. मी बंगल्याच्या दिशेने पाहिलं. त्या मोठ्या अंधाऱ्या बंगल्यात एक गूढ शांतता पसरली होती. मला एक क्षण तिथेच थांबून भाडं विचारून जावं असं वाटलं, पण मी कष्टाने कमावलेला एक पैसाही वाया जाऊ देणार नव्हतो. माझ्या डोळ्यासमोर माझ्या आजोबांचा चेहरा तो घुमू लागला आणि मी त्या बंगल्याच्या दिशेने चालू लागलो. मी ऑटोमधून उतरलो आणि त्या बंगल्याच्या दिशेने चालू लागलो. त्या शांत रात्री माझ्या बुटांचा आवाज त्या निर्जन रस्त्यावर स्पष्ट ऐकू येत होता. बंगल्याचं गेट तसं जुनं होतं, पण त्याची भव्यता अजूनही कायम होती. गेट उघडलंच होतं. मी आत पाऊल टाकलं आणि मला एक विचित्र वासाची जाणीव झाली. तो सुगंध नव्हता, पण वासही नव्हता. जणू काही जुन्या आठवणींनी भरलेला, धुळीने माखलेला आणि कुठल्या तरी गूढ शांततेने भरलेला वासासारखा तो होता. बंगल्याच्या अंगणात मोठमोठी झाडं होती. त्या झाडांच्या सावल्या वाऱ्याच्या हलक्या झुळुकीनेही विचित्र आकार घेत होत्या. जणू काही त्या अदृश्य आकृत्या माझ्याकडेच पाहत होत्या. मला उगाचच अस्वस्थ वाटू लागलं. मी हळूहळू बंगल्याच्या मुख्य दाराकडे गेलो. दरवाजा खूप उंच आणि लाकडी होता. त्यावर काही कोरीव काम केलेलं होतं, पण अंधारात ते स्पष्ट दिसत नव्हतं. दरवाजाला कसलाही कडीकोंडा दिसत नव्हता. मी दारावर हलकेच टकटक केलं. कसलाच प्रतिसाद नाही. मी पुन्हा यावेळी थोडं मोठ्याने टकटक केलं. माझ्या हाताच्या बोटांचा आवाज त्या विशाल शांत बंगल्यात घुमून परत माझ्याच कानावर आदळला. तरीही आतून कसलाच आवाज नाही. मी एक दोन मिनिटं थांबलो. मला मनात विचार आला, आता कशाला इथे थांबायचं? भाडं गेलं तर जाऊ दे, जाऊया इथून. पण माझ्या मेहनतीने कमावलेला पैसा असा सोडून जायला माझं मन धजवत नव्हतं. आजोबांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला आणि मी पुन्हा एकदा यावेळी पूर्ण ताकदीने दारावर थाप मारली. धडधड असा आवाज त्या शांततेत घुमला आणि त्याच क्षणी मला दाराच्या मागून एक अस्पष्ट कुजबूज ऐकू आली. अगदी बारीक, पण ती माझ्या कानावर पडली. ती कुजबूज माणसाची नव्हती की कोणत्या प्राण्याची हे सांगता येत नव्हतं. जणू काही पाऱ्याने पानांशी खेळताना केलेला आवाज किंवा एखाद्या जुन्या भिंतीतून आलेली किंचितशी किंकाळी. मी कान टवकारले, पण तो आवाज लगेच नाहीसा झाला. माझ्या हृदयाची धडधड वाढली. हळूच दार किंचित उघडलं. आतून एक अत्यंत वृद्ध स्त्री बाहेर आली. तिचा चेहरा सुरकुत्याने भरलेला होता. डोळे आत खोलवर गेलेले होते, पण त्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जी मला थेट माझ्या आत्म्यापर्यंत पाहत आहे असं वाटलं. तिचे केस पांढरे शुभ्र होते आणि तिच्या अंगावर एक जुनी साडी होती. ती इतकी अशक्त दिसत होती की ती एका क्षणात खाली कोसळेल असं वाटलं. पण तिच्या डोळ्यात एक अफाट सामर्थ्य होतं. तिने मला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावर कोणताही भाव नव्हता, ना आश्चर्य ना राग, फक्त एक भयानक शांतता. कोण तुम्ही? तिचा आवाज ऐकताना मला वाटलं की जणू काही तो आवाज तिच्या घशातून नव्हे तर खूप खोल कुठून तरी मातीतून येत आहे. तो आवाज ऐकून माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. मी माझ्या घशाला आलेली कोरड गिळत म्हणालो, मी मी राजू, ऑटो चालक आहे. तुमच्या घरात एक बाई आली, तिने भाडं दिलं नाही, रुग्णालयातून आली होती. त्या म्हातारीच्या चेहऱ्यावर एकही भाव बदलला नाही. तिच्या डोळ्यातली ती विचित्र चमक अधिकच तीव्र झाली. ती काही क्षण माझ्याकडे एकटक पाहत राहिली. तिच्या त्या नजरेने मला एका क्षणात माझं आयुष्य आठवलं, माझे कष्ट, माझी भीती, सगळं काही. मला वाटलं जणू काही ती माझ्या मनात डोकावत आहे. मग तिने अत्यंत शांत आवाजात विचारलं, हे घे तुझ्या भाड्याचे पैसे. तिने हातातील पिशवीतून काही नोटा काढल्या आणि त्या माझ्या दिशेने पुढे केल्या. ती रक्कम, मी भाड्याची जी रक्कम मनात ठरली होती, अगदी तीच होती. एकही रुपया कमी नाही, जास्तही नाही. मी धक्क झालो. मी तिला भाड्याची रक्कम सांगितलीच नव्हती. तिला कसं माहीत? माझ्या तोंडून शब्दच फुटेना. मी फक्त तिच्याकडे पाहत राहिलो. मी पैसे घेतले, पण माझ्या हाताना कंप सुटला होता. तुम्हाला कसं माहीत? मी अडखळत विचारलं. तेव्हा तिने माझा गोंधळलेला चेहरा पाहून माझ्या डोळ्यात रोखून पाहिलं. तिच्या डोळ्यातील ती चमक आता मला भीतीदायक वाटू लागली. तिचा आवाज पूर्वीपेक्षाही अधिक गंभीर झाला, जणू काही ती थेट माझ्या आत्म्याशी बोलत होती. बाळा, ते तुझं काम नाही. तुला तुझं भाडं मिळालं ना, मग आता ऐक माझी एक गोष्ट. तिने माझ्या जवळ येऊन अगदी हलक्या आवाजात, जणू काही ते शब्द वाऱ्यासोबत वाहत यावेत अशा प्रकारे म्हणाली, त्या बाईला पुन्हा कधी ऑटोमध्ये घेऊ नकोस. ती आता इथे राहत नाही. ती फक्त कधी कधी येते तिच्या आठवणीसाठी, पण ती आता या जगाची नाही. माझ्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला. माझ्या डोळ्यासमोर काळोख दाटून आल्यासारखं वाटलं. तिचे शब्द माझ्या मेंदूत गरगट फिरू लागले. ती आता इथे राहत नाही, ती या जगाची नाही. मला काही समजेना. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. तिच्या चेहऱ्यावर आता एक अस्वस्थ करणारी शांतता होती. तिने माझा हात सोडला आणि अगदी हळूच दार लावून घेतलं. दार बंद होताना एक कर्कश असा आवाज झाला. त्या आवाजाने मला धक्का बसला. मी त्या बंद दाराकडे पाहत राहिलो. दाराच्या आतून कसला तरी अस्पष्ट फुसफुसल्याचा आवाज माझ्या कानावर आदळला. जणू काही अनेक अदृश्य आवाज एकत्र येऊन मला काहीतरी सांगू पाहत होते. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी थरथरत होती. मी मागे वळलो आणि धावू लागलो. मला कसलाच विचार करायचा नव्हता. फक्त त्या बंगल्यातून, त्या भयान शांततेतून, त्या म्हातारीच्या डोळ्यातून दूर जायचं होतं. मी ऑटोमध्ये बसलो, चावी फिरवली आणि गाडी सुरू केली. गाडीचा आवाज त्या शांततेत खूप मोठा वाटला. मी वेगाने ऑटो रस्त्यावर घेतली आणि तिथून सुटलो. माझ्या पाठीला अजूनही थंडगार लाटा जाणवत होत्या, जणू काही ती अजूनही माझ्या मागच्या सीटवर बसली आहे. आरशात पाहिलं, पण मला काहीच दिसलं नाही. तरीही ती भयान नजर अजूनही मला टोचत होती. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयान रात्र होती. मला माहीत होतं मी आता कधीच त्या बंगल्याजवळ जाणार नाही, पण ती स्त्री आणि त्या म्हातारीचे शब्द माझ्या मनात कायमचे घर करून राहिले होते.
सकाळ झाली, पण माझ्यासाठी ती काही नवी सकाळ नव्हती. रात्रभर मला झोप लागलीच नाही. डोळे मिटले की त्या म्हातारीचे डोळे आणि तिचे ते शब्द कानात घुमायचे. ती आता इथे राहत नाही, ती या जगाचीच नाही. माझ्या डोळ्यासमोरून रात्रीचा प्रसंग जातच नव्हता. अंगात एक थरथरी भरली होती. मी अंथरुणात पडून राहिलो, पण स्वस्थता काही मिळेना. नाही म्हटलं तरी मी ऑटो घेऊन बाहेर पडलो. माझं मन कामात लागत नव्हतं. मी नेहमीच्या ठिकाणी, जिथे आमचे इतर ऑटोचालक मित्र जमतात, तिथे गेलो. सगळ्यांनी मला पाहिलं. माझा चेहरा उतरलेला होता. अरे राजू, काय झालं? इतका का घाबरलेला दिसतोयस? माझा एक मित्र गणेश, त्याने विचारलं. गणेश तसा आमच्यातला अनुभवी चालकांपैकी एक होता. त्याला अहिल्यानगरच्या गल्ल्या गल्ल्या आणि तिथल्या लोकांबद्दल बरंच काही माहीत होतं. तो जुन्या कथा आणि गोष्टी सांगण्यात पटाईत होता. मी त्याच्याजवळ गेलो आणि रात्री घडलेला सगळा प्रसंग त्याला सांगितला. माझ्या आवाजात भीती होती आणि माझा घसा कोरडा पडत होता. मी त्याला त्या स्त्रीबद्दल, तिच्या शांततेबद्दल, ऑटोमध्ये आलेल्या गारठ्याबद्दल आणि मग त्या बंगल्यातल्या म्हातारीबद्दल सगळं सांगितलं. विशेषतः त्या म्हातारीने भाड्याची रक्कम बरोबर दिल्याचं आणि ती आता इथे राहत नाही असं सांगितल्याचं मी त्याला न चुकता सांगितलं. माझी कथा ऐकून गणेश एकदम शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. त्याने इतर मित्रांकडे पाहिलं आणि मग माझ्याकडे. त्याच्या डोळ्यात एक प्रकारची गंभीरता होती. राजू, गणेश गंभीरपणे म्हणाला, तू ज्या बंगल्याबद्दल आणि ज्या बाईबद्दल बोलतोयस ना, ती गोष्ट मी ऐकली आहे. ही काही नवीन गोष्ट नाही. माझं लक्ष पूर्ण त्याच्याकडे होतं. काय म्हणजे? मी विचारलं. गणेशने एक दीर्घ श्वास घेतला आणि सांगायला सुरुवात केली. तो बंगला खूप जुना आहे आणि त्या अनेक वर्षापूर्वी एक श्रीमंत कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबात एक तरुण बाई होती, खूप सुंदर पण दुर्दैवी. तिचा नवरा आजारी होता आणि त्याला त्याच रुग्णालयात दाखल केलं होतं जिथून तू त्या बाईला घेतलंस. काही वर्षापूर्वी तिच्या नवऱ्याचं त्याच रुग्णालयात निधन झालं. नवऱ्याच्या निधनानंतर ती बाई पूर्णपणे कोलमडून गेली होती. ती नेहमी त्याच रुग्णालयात जाऊन नवऱ्याला भेटायची आणि तिथून आपल्या घरी परत यायची. पण काही महिन्यांनी त्या बाईचं पण त्याच रुग्णालयात त्याच आजाराने निधन झालं. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. मला काहीतरी विचित्र जाणवलं. गणेश पुढे म्हणाला, लोकांना असं म्हणताना ऐकलं आहे की त्या बाईचा आत्मा अजूनही शांत झालेला नाही. तिला अजूनही वाटतं की तिचा नवरा रुग्णालयात आहे आणि ती त्याला भेटून घरी परत येत आहे. ती त्याच जुन्या सवयीने रात्रीच्या वेळी रुग्णालयातून ऑटो घेते आणि आपल्या घरी येते. तिने कधीच भाडं दिलं नाही, कारण तिला वाटतं की ती जिवंत आहे आणि तिचं कुटुंब तिचं भाडं देईल. आणि ती म्हातारी? मी अडखळत विचारलं. ती तिची आई असेल, गणेश शांतपणे म्हणाला.
तिच्या आईने मुलीच्या निधनानंतरही तिच्या येण्याची वाट पाहिली. तिचा आत्मा अजूनही जिवंत आहे असं त्या आईला वाटतं. तिची आई अजूनही रोज रात्री आपल्या मुलीच्या येण्याची वाट पाहते आणि जेव्हा कोणी ऑटोवाला येतो तेव्हा ती भाडं देते, कारण तिला वाटतं की तिची मुलगीच घरी परतली आहे. त्या जुन्या बंगल्यात आता तिची आई एकटीच राहते. तिने कोणालाही आत येऊ दिलं नाही, कारण तिला अजूनही मुलीच्या परत येण्याची आशा आहे. हे ऐकून माझं डोकं गरगरलं. माझ्या अंगावर अक्षरशः काट्यांचा शहारा आला. रात्रभर मला आलेला अनुभव, त्या म्हातारीचे शब्द, त्या बाईची शांतता, ऑटोमधील गारठा, हे सगळं एका क्षणात माझ्या डोक्यात फिट बसलं. मी एका अदृश्य आत्म्याला घेऊन आलो होतो. माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्या दिवसापासून माझ्या आयुष्यात खूप मोठा बदल झाला. मी रात्रीच्या वेळी त्या रस्त्यावरून ऑटो घेऊन जाणेच सोडून दिले. मला आजही रात्रीचा तो प्रसंग आठवला की अंगात थंडी भरते. आता मी ऑटो चालवताना कधीही मागच्या आरशात पाहतो, जणू काही ती बाई अजूनही माझ्या मागच्या सीटवर बसली असेल, एकही शब्द न बोलता, फक्त एका अनामिक शांततेत. काही रहस्ये अशी असतात की ती उलगडली की माणूस शांत होतो, पण काही रहस्ये अशी असतात की ती उलगडली की माणसाची झोप कायमची उडून जाते. माझ्यासोबत तेच घडलं आहे. आणि हो, ती रात्र मी कधीच विसरू शकत नाही, कारण काही गोष्टींवर विश्वास ठेवला नाही तरी ते आपल्या आयुष्यात एक खोलवरची भीती सोडून जातातच. तर मित्रांनो, ही होती राजू ऑटोवालेची एक भयानक आणि अविस्मरणीय रात्र. आयुष्यात कधीकधी अशा काही गोष्टी घडतात ज्या आपल्या बुद्धीच्या आणि विश्वासाच्या पलीकडच्या असतात. एक गोष्ट मात्र नक्की की अदृश्य जगाच्या सीमा आपल्या कल्पनेपेक्षा खूप मोठ्या आहेत. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.